हा केतन, गणपती बाप्पा मोरया. हा अरे.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्लॉगमध्ये. तर हा असणार आहे आपला ट्रॅव्हल व्लॉग. तर आम्ही चाललो आहे कोकणात. तर हा आहे आमचा डे वन, जो की पूर्ण प्रवासात गेला आहे. तुम्ही बघालच पुढे. तर बघा कसा होतोय आमचा प्रवास आणि आम्ही कुठे कुठे जातोय तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. So stay tune.
आता आम्ही इथे थांबलोय चहासाठी, नाश्ता चहा. पहिला हॉल्ट आहे ना आपला हा?
हो, पहिला.
तर इथे आम्ही थांबलो होतो चहा नाश्त्यासाठी आणि नाश्ता छान होता, पण चहा खूपच बकवास होता इथला. तर कधी पण मी सजेस्ट करेल, चहा नेहमी टपरीवरचाच छान लागतो असं मला तरी वाटतं. चांगल्या हॉटेल्सचा चहा इतका छान नसतो, जे की आम्ही अनुभवलं.
अ, आता आम्ही जेवायला थांबलो आहे श्रद्धा हॉटेलला. हे आम्हाला एका मित्राने सुचवलं होतं, हॉटेल अ, खूपच छान आहे म्हणून स्वा चवीला. आणि हे चिपळूणच्या एक अर्धा तास पुढे आहे, बघू शकता तुम्ही.
तर इथे आम्ही छान जेवण केलं आणि निघालो आम्ही पुढच्या प्रवासासाठी. तर खूप मोठा प्रवास होता खरं तर, नऊ दहा तासांचा. तर बघा तुम्ही आता पुढे.
किती सुंदर दिसतंय कोमल. आई ग, मस्त आहे हे. कोमलला झोप सुद्धा नाही. कालची पण झोप नाही ना.
हो ना.
डोंगरावर लावलं ते काय नाही.
हो, डोंगर पण हिरवागार राहील आणि आंबेचे आंबे होते.
ते लागवडीचे असेल कोणाची सर ते.
हा तेच ना.
तर हे आहे खारेपाटण गाव. तर इथे आम्ही केतन जिजूंच्या मित्राला भेटण्यासाठी थांबलो होतो. तर इथे छान आम्ही चहा वगैरे घेतला आणि छान चहा होता इथला. आणि मग आम्ही परत इथे येणार आहोत, तर तेही तुम्ही बघालच नंतरच्या व्लॉग्समध्ये. तर आता आम्ही निघालो आहे परत पुढच्या प्रवासासाठी. तर इथून पुढचा प्रवास आमचा होता दोन ते अडीच तासांचा. तर बघा तुम्ही.
ब्रिजवरनं आली.
अरे हा.
तो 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 मंदिर, तो मंदिर.
एक मिनिट.
हा बघ, लेफ्ट साईडला मंदिर.
हे मंदिर बघून घेऊया.
तुला तिथं पोच- तिथून दिसेल.
अच्छा, ते मंदिर आहे का?
हायवेवर नाही दिसत, तो कळस दिसतो. हा रवळनाथाचा मंदिर. हे आमचे पाहुणे इकडे, ते लोक गुरवच आहे तिकडचे, पण आमचे पाहुणे लागतात. तिकडचे पोरगी आम्ही लग्न करू शकतो इकडे पोरगी.
ते इथे जायचं काय मग? कोण नाही.
इथे बघू शकताय तुम्ही, कोणीच नाही आमच्या मागे पुढे, सुनसान.
हो, आणि आज कोमलला आमोशाही वाटली. आमचे चेहरे दिसत नसते, खूप काळोख आहे. आणि तुम्ही बघू शकताय काहीच नाहीये.
कोणच नाही, मी पण जाऊन बघायचं.
या घराला नॉक नॉक करून यायचं का एकदा? ए, लाईट चालू आहे, लाईट चालू आहे. त्यांना विचारू, तुम्हाला भीती नाही वाटत का म्हणून इकडे?
घरात कोण नव्हतं.
खूप आतमध्ये आहे सर.
हम्म. रस्ताही काम चालू आहे तर असं वाटतंय रस्ता चुकल्यासारखं आहे.
आपण पण घर घ्यायचं ते रे.
अशाच ठिकाणी घ्यायचं.
आता थोड्याच वेळात पोहोचू आपण.
चौदा मिनिटात तरी चौदा मिनिटं आहेत.
मग या घरात कोण नाही, इथे जाऊन शकतो आपण.
आणि अशाच वेळेस आता ठीक, म्हणजे मी असं मजाक करते, आपण गेलो
तिथून एखाद्याने फक्त डोकवावं रे बाहेर, एखाद्याने फक्त डोकावं खरंच बाहेर, आपली अशी फाटणार ना.
हे असं काय आहे बघा बरं.
तुम्ही रस्ताही बघू शकताय.
कोकणात आलोय, कोकणात आलोय ना आम्ही बोललो.
हा, भुलल्यागत झाले, भरपूरदा रस्ताही चुकलोय.
गुगल मॅप नाही.
हा, आम्हाला चुकवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आम्ही इकडनं तिकडं, तिकडनं इकडेच करतोय.
पण मजा येते, ट्विस्ट आहे कोकणमध्ये.
आता इथं ट्रॅफिक कसलं काय आहे इथं?
हे अजून एक डायव्हर्जन.
नाही, आपल्याला एक गाडी भेटली.
तिकडे चूल पण चालू आहे, म्हणजे राहते कोणतरी. अरे बापरे.
वाचोळा सई.
तुम्ही बघू शकता. ऐ, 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 अरे आता वाचवली ढीग.
शांत बस.
कोमल घाबरत
आता म्हणा, आता आता म्हणा, कुठला सैराट वारा कुठला म्हणा.
नाही नाही.
आहे एक गाडी आहे, तोच पलटायचा मागा आपल्याला बघून.
नाही नाही, कुठला नाही.
आणि बॅग पडली का?
नाही, बॅग नसेल पण काय पडला नक्की बघ. तो पण घाबरला, थांबला.
त्याच्या हाताच्या बाहेर काढत असेल.
गाडी.
दोन गाड्या आहेत.
रस्ता खराब नाही, इथून नव्हती गेली मी.
कोमल, तुम्ही इथून नव्हते गेले?
पाचोरा तेच मी सांगतो.
तो केवढा घाबरून घाबरून चालवतोय.
नाही नाही, मे बी रस्त्याचं काम चालू आहे आता, म्हणून. आता दोन महिने झाले आहे ना क्रांती दोन तीन महिने.
हम्म, ते पण आहे, तेव्हा नसेल काम चालू.
असं पण आहे का? ठीक आहे, असू दे बाबा.
त्याला विचारू ना गेल्यावर की हे रस्त्याचं इकडून काम चालू आहे, आम्ही आलो.
कर्जोनपेक्षा डेंजर आहे
हो, करंजोळ सारखाच आहे ते.
गावाच्या बाजूला. राईट, इथून कुठे राईट?
हे हा हा स्लाईड राईट.
हा, आता आपण उतरलो तो का?
हे बाबा, इथं कुठेही बोर्ड लावलेत बाबा.
काय करतो, बंद आहे.
ह्यो रस्ता ना मे बी बंद आहे, कळलं का?
आणि मग आपल्याला का दाखवला तो?
डायव्हर्जन आहे सगळं, बघ तिकडून ते दाखवत होता.
नाही नाही, हाय हाय रस्ता आहे तो तो गेला बघ स्कूटीवाला.
हे थांब, रस्ता बघा कुठे.
हा काय हा?
इकडे
मालवण,
काय दाखवलं जिजू आता?
मालवण तारकर्ली.
तारकर्ली.
बीच असं डोंगरावर आहे कसं काय, म्हणजे काय समजा, असं वरती येतो परत खालती येतो.
अरे तिथं बांधकाम केलंय.
ते समुद्र सपाटी वर आली.
समुद्राचं तळ वर सरकलंय वाटत.
काय हो, बांधकाम केलंय, मग ते असं स्लाइड होते वाटतं.
हे.
आम्ही ह्या रोडनी नव्हतो आलो.
त्याला रोड विचारू यार. हे आपला रोड म्हणजे उद्या पण आपल्याला रिटर्न व्हायचंय, परवाही आपल्याला रिटर्न व्हायचंय इकडे.
अरे हा कोण हिरो रस्त्यात बाईक लावून?
आपण ना रोड त्याला विचारू, मला बाबा प्रॉपर रोड सांग.
आम्ही आता पोचलोय आमच्या रिसॉर्टला आणि रिसॉर्ट बघू शकता तुम्ही. स रिसॉर्टचं नाव आहे साक्षी बीच रिसॉर्ट. जवळपास आठ वाजलेत आम्हाला पोहोचायला आणि तुम्हाला आमची रूम दाखवतो, कुठली रूम आहे ते. केतन, या माणसाने तब्बल चौदा तास गाडी चालवली आहे. कसं वाटतंय?
मस्त
कसा रस्ता होता मध्ये?
रस्ता मस्त होता, नुसता वारे वारे आणि आरे वारे बीच सारखं रस्ता.
यांचे वारे वारे. मग कोमल, कुठलं गाणं म्हणत तुम्ही? सुसाट वारा.
नाही नाही, इथं नको अं,
पण रस्ता त्यांनी लवकरच भरून बनवून घेतला तर खूप बरं होईल.
हा पाचोळा सैरा.
खूप बरं होईल, खूप बरं होईल. हा, तसंच वाटतंय ते रस्ते आणि रस्त्यांवर कुठेही डायव्हर्जन आहे प्रत्येक ठिकाणी, कळतही नाही.
खतरनाक होत तुम्ही.
जर तुम्ही जोरात असाल तर नक्कीच सांभाळून. सो हाय, आता आम्ही जेवायला आलोय खाली आणि अं, खूप थकून असा फ्रेश झालोय आता.
ते झालं सुंदर.
कंटिन्यू ड्राईव्ह केली त्यांनी.
हा हो. <laughs> तर
ठीक आहे ठीक आहे, आता बीचवर
जेवून तुम्हाला दाखवतोच.
भूक लागली खूप,
आम्ही आता बीचवर फिरायलाही जाणार आहे यावेळेस, मी तुम्हाला दाखवतोच.
भूक लागली आता.
हम्म, सध्या पेटपूजा करतो.
तर आता आम्ही चाललोय बीचवर, तारकर्ली बीचवर, जे की आमच्या स्टेपासून खूप जवळ आहे. तर मस्त आता जेवण झालंय आणि आम्ही चाललोय बीचवर.
तुमची देवी म्हणतात पारकर.
सो ए पुढे काय दिसत नाही कोमल?
आहे ना.
बस ठेवा आता, आपण दिसत पण नाही.
दिसत काही नसेल पण तुम्हाला समुद्राच्या लाटांचा आवाज येत असेल.
पण आम्हाला खूप जवळ आहे आमचा स्टे पासून.
हो, ए चला ना.
तुम्ही इथून हे करा ना.
केतन मित्रा, तुझी प्रॅक्टिस राहिली आहे.
नाही नाही, क्रांती हे ना आता आपलं
करू दे ना, करू दे
ए चला नाचा.
करू दे त्यांना. थांबा ना, हे चालू करा ना.
चालू आहे.
न बघता करू.
आपण एकाच साईडला करतो, चूक होते.
बरोबर आहे ना, एका साईडला आहे, एकाच साईडला आहे ना.
तू करते खरं.
तिथं आमची प्रॅक्टिस चालू आहे उद्याच्या डान्सची. सध्या तरी जमली होते, उद्या बघूयात कसं करतोय आम्ही.
तुला सांगू ते कसं ते कसं आहे सांगू?
काय वाटतंय केतन?
हे- हे असं कर.
सुंदर प्रॅक्टिस करू शकतो, पण आपलं काय होईल ते माहिती नाही.
आपणही करू, आपणही करू.
तो ना वेगवेगळ्या साईडला करतो, आपण ते एका साईडला करतो.
चला आता केतन हे रेडी झालाय.
नाही, हे करा बरोबर.
चल केतन, कम ऑन.
आता तो या साईडला कर.
एकाच साईडला करतो ना मग
आपण स्लो झाली,
चुकलंय आपलं, चुकलंय.
कमरेला
तो चुकलाय. नाही नाही, चुकलाच आपला, चुकलाय.
कोमल, ती अ, मला ते स्टेप सांग ना फक्त, म्हणजे ना हात नाही.
पाणी हे आवाज कर ना, आवाज कर, आवाज कर. क्रांती, क्रांती, आवाज कर.
इथे केतन बघा, ती व्हिडिओ सोडून काहीतरी वेगळंच बघतो.
नको ना, नका दाखवू, जाऊ दे, प्रॅक्टिस करू दे ना, आपण पण करूया. नाही असं नाही.
क्रांती दोन वेळा आहे बघ.
हो.
चालेल ना.
ठीक आहे, आता त्यांची प्रॅक्टिस चालू आहे, आपण बघूया त्यांचं फायनल झाल्यावर.
फायनल आउटपुट तुम्हाला रील्स मध्ये बघायला मिळेल.
ओके ओके ओके, आपलंही तेव्हाच बघायला मिळेल, बरोबर ना केतन?
बरोबर करतोय आपण ते फास्ट.
हे थांब, आपण पहिले आपल्या आपल्या दोघांचं करून घे बघ.
तुम्ही तयारीत राहा.
एक, दोन आणि एक, तीनच होत आहे आपले.
हा.
चार करायचे तुम्हाला, चार.
मग थोडे पटापट आपण रोबोट खेळून घेऊ एक दोन.
पटापट.
<laughs> चपात्या लाटायच्या, चपात्या.
आणि पहिले उजव्या साईडला करा, म्हणजे तुम्हाला कन्फ्युज नाही होणार.
हा, पहिला उजव्या साईड पहिला होणार.
चलो नीट ना, सिरियसली घे जरा. वन टू थ्री,
मजा आली पण.
थांब जरा, थांब.
one two three.
<laughs>
हे नको, सिरियसली नको.
हा, तुम्ही करा.
जिजूंचा पण स्लो होतो जरा.
कुठे थांब रे, शांत बस. केतला केला लावते आता गाणं गपचूप.
लाव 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 गाणे लाव, गाणे लाव,
तू हसू नको जास्त. नाही रे, नाही लावून आवाज नाही नको मला.
गाणं लाव ना.
हम्म.
लावते मी, उभा राहा, चल राहा उभा.
अगं, मी का उद्या प्रॅक्टिस का उद्या प्रॅक्टिस करायला घेतो माहिती आहे का?
असं असं
मी करीन, इमानदारीत करीन असं नाही. माझं झोप पण आहे, माझा पाय दुखतो म्हणून मी येतो.
एक एकदा एकदा
मजा म्हणून करा आता.
म्हणून मी मजा म्हणूनच करतो रे, मी झोपलो असतो
माझ्या मन. ठीक आहे, मी लावते. उभा राहा, उभा राहा, चल उभा राहा.
वन लास्ट टाइम गाईज.
पण डोळे तर बघ.
क्रांती याच्या व्हिडिओ वेगळा थांब जरा. तू पाठवलं का केतनला?
हा, जिजूंना पाठवलं ना. इथे नाही, इथे नाही,
याच्यात बघ.
व्हॉट्सअपवर.
व्हॉट्सअप कोकण ग्रुपवर पाठवलंय.
तर असा होता आमचा डे वन आणि आम्ही खूपच धमाल केली आहे.
मला मार.
तर अशी धमाल आम्ही पुढेही केली आहे, तर तुम्ही बघालच पुढे.
ए, मी आता सिरियसली लावते परत. करा ट्राय.
गाणी बघून आला.
तर आजचा आमचा संपूर्ण दिवस
एवढ्या स्टेप मध्ये ओ गाईज.
तुम्ही पहिले तुमच्या मनाने करा, चुकल्यावर मग बघा ना नंतर.
प्रवासात गेला. तर उद्यापासून आम्ही कोकण एक्सप्लोअर करणार आहोत आणि ते तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये बघायला मिळणारच
नाही नाही, चांगलं.
One two three.
आहे. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.